नमस्कार मंडळी आज आपण बनवणार आहोत बेसन बटाटा त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघताय तुम्ही आपण छान बारीक असे बटाटे चिरून घेतलेले आहे बेसन लागणार आहे आपल्याला लाल तिखट कश्मीरी मिरची हळद आणि धने पावडर कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे लांब टोमॅटो कोथिंबीर आणि कढीपत्ता आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे चांगली तडकू द्यायची आहे एक विरं टाकला आपण थोडस हिंग हा बारीक चिरलेला लांब कांदा आपण इथं टाकतो लालसर असा परतून घ्यायचा आहे पण हे बेसन थोडस तेलामध्ये भाजून घेणार आहे चांगलं परतून घ्यायचं बेसन सतत फिरवत राहायचंय म्हणजे बेसनचा गोळा होणार नाही कश्मीरी मिरची आपण टाकतोय आता हळद हे पण मिश्रण आपण एकत्र चांगलं करून घेऊया आणि धने जिरे पावडर आता आपण टोमॅटो ऍड करणार आहोत चांगलं परतून आहे मिश्रण आता हे लांब चिरलेले बटाटे आपण टाकतो याच्यात आपण चांगले एकत्र करून घेऊया मीठ आपण चवीनुसार टाकायचे आपण झाकण ठेवून झाकण थोडस पाणी टाकून वाफेवर शिजवून घ्यायचं आपल्याला किती सुंदर दिसते आपली बेसन बटाटा तुम्ही बघू शकता बेसन बटाटा किती सुंदर दिसतोय ट्राय करा तुम्ही खूप छान लागतो खायला